होत नाही. काय करू भाजी विचारणारच लगे, काय करू भाजी?
होय व, काय करू भाजी?
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे, दिवस बघा असा नुकताच उगवून वर आलेला आहे. इथं चालू आहे भाजी टमाट्याची भाजी, इथं चपात्या चालू आहेत आणि सकाळ सकाळ लेकरांच्या डब्याची तयारी चालू आहे. तर थंडी जरा कमी आली. मी जरा आज पहाटे पहाटे उठलो होतो 5 वाजता, मोटर चालू केली. पाणी गव्हाचं थोडंसं खाली यायचं राहिलं होतं, म्हणजे थोडं गहू भिजायचं राहिला होता, पाणी सोडलं गव्हावर, तरी पण अजून बी काही झाला नाही. तर अजून एकदा चालू करू उद्याच्याला आपण. तर चपात्या बनवायचं चालू आहे. तर आज माझा गुरुवार आहे, मी काय संध्याकाळी जेवणार किंवा 4-5 वाजता जेवणार, एवढं लवकर काय मला जेवण नको बाबा.
बर, खिचडी करायची का आज?
साबुदाण्याची खिचडी मला तर नको रे देवा, मला शांतपणे हलकं होऊ दे.
नको.
उपवास शरीराला हलकं ठेवायसाठी लय भारी. साबुदाण्याची खिचडी मला लय आवडते, पण मी खऱ्याने प्रामाणिकपणे सांगतो, मला खाऊ नाही वाटत. कारण की ती खाल्ली की एकतर पित्त वाढतं, वात वाढते, शरीर बिघडून जातं. त्याच्यामुळं मी शक्यतो खात नाही, टाळाटाळ करतोय. आणि तरीसुद्धा ही काय करते, किराणा मालामध्ये ना यादी करताना त्याच्यात लिहून देते की हां लेकरांना आवडते म्हणून.
मुलांना आवडते.
मग तरी पण मी आणत असतो मी, पण उपवासासाठी मी कधी खात नाही.
मग अदलाबदला करायची मुलांसाठी.
जर खायचं नाही, किती बरेच दिवस झाले मी बंद केले का गं?
हो.
लय दिवस झाले मी बंद केलं याला.
Which is directly proportional to the product of masses of and inversely proportional to हे सगळं वर्ड्स.
जेवण करताना अभ्यास, वेणी घालताना अभ्यास, लय पण नसतं, टाईम टू टाईमच असते त्या गोष्टी.
<laughs> त्याला सांगते हो, ती थोडीच अभ्यास करते.
मला वाटलं तिथंच चालू आहे अभ्यास. चला, शाळेत दोन वेण्या घालून जायची पद्धतच आहे.
हम्म. मला तर कधी संपत येते असं वाटायला लागलंय.
<laughs> तुलाच घालावं लागते त्याच्यामुळं.
ते घालतच नाही. मी पाचवीपासून माझ्या माझ्या हाताने घालवे नाही घालत होती.
दोन आहे ना, बर.
मग हो. आईला विचारा की. पुसायला कापड घे की तिथलं.
उरकाला का डबं ही भरून घ्या पटापटा, डबा आपापल्या हाताने भरत जावा. रात्रीची भाजी एक नंबर झाली होती खरं, पालकाची भाजी.
सरक जमतंय का?
एकच चपाती असते आमच्या सुचेताची तर.
तुम्ही म्हणल्यामुळे अर्धे आली वरी.
तर आली का? घ्या थोडंसं जास्त जेवण करत जावा.
लोक म्हणते तिला का खाया प्यायला घालता का नाही लेकरासनी, वाळून चालली ती.
वाळून नाही ती चालली काय, चांगली आहे ती.
मला का वाटतं
वाढ चालू आहे त्यांनी.
आज चांगली आहे ती पोरं आपली, कमजोर नाही ती.
हम्म. हम्म.
औषध गोळ्यांनी काय होतं माहितीये का, असे
तिकडे दाखव.
हम्म.
खोपशा सुटते ती, असे ढकलून दिलं तर पडते ती. तशी माझी लेकरं नाही ती. नावं ठेवणाऱ्याला काय वज पडलंय का?
लय गरम आहे लईच.
उळतंय. मला वाटलं तुला डबा बसा ना असं वाटलं मला.
काय शाळेत तरी सगळं कालवात असतो काय.
कशाच खालो असतो, शिकवत नाही ते का
शिकवते ती.
मग?
झालं आता शिकवून काय शिकवायचं.
म्हणजे ही संपला अभ्यासक्रमच संपला म्हण की, मग आता घरी राहायचा विचार आहे का?
पुढच्या आठवड्यात जर पेपर नसतील तर
तुम्ही वाडीला जायचो का आज?
का जाऊ की, तुझं काय का?
त्याला बुट आणायचे, तिची बुट फाटले.
ए चल माझ्याबरोबर येतो का?
कुठं
कधी किती वाजता शाळा सुटणार आहे?
जे जे
4ला 4:15ला येतंय घरी ते.
मला किती नंबर लागतोय?
10
अरे हो. <laughs> 10 नंबर.
त्याचं मोजे सगळं भरतात, कारण खालनं गोळं पडल्यात बुटाला त्याच्या.
अरे रे रे रे, माझ्या बरं चल तुझ्या मापाचा घेतला असतं तर 10 नंबरचा सरळ आणू का मग मी तिथनं?
हे असले ही आणू.
हां
ही जे आहे का खालून निळ्या कलरचा आणू काय म्हणजे ही लटकवलेला आहे फक्त.
हां, तू येतो का माझ्या? तूच ये माझ्याबरोबर, तू माझ्याबरोबर ये फक्त. हां
इंग्लिश पेपर येतो.
हां, तू माझ्याबरोबर ये, तुझ्या मापाने घे. कसं होतं? ए पोपट आले काय?
हा मगाच सकाळीच सकाळच दिवस हा
एकदा जाऊन यावं लागतंय का आता.
तिकडे बांधले का जनावर?
तरी पण खाल्लं बारकी पिल्लं तोडून काढते.
हां, गाय तिकडे बांधलेले. ए जाऊन येतो मी पोपटांकडं.
दादा ही काव करायचं आपल्याला? हा म्हणजे हो हो काय हुरडा हुरडा.
गव्हाला टाइम आहे अजून. गव्हाचा गव्हाचा हुरडा करू की ज्वारी बघ काय ठेवली बघ पाखराने,
हा नाही अरे लय
सगळी खाऊन टाकली का?
सगळी.
जा बरं पोपट हाणून ये.
बर चालत
ए गाडी आली, चला जावा व्यवस्थित जावा.
चला जातो.
गट्ट्या, अरे झोप झाली का नाही तुझी का?
अरे तुला नाही हे बघ, हे आतमध्ये
गट्ट ही पानं बी अशी काढावं लागते ह्याची, आणि ह्याला रोप लय आलेले आहे ते.
हो का हिरो,
ही सगळी बारीक बारीक रोपं आले ती दुसरी नवीन अजून.
हो का हिरो आले
तर माझा विचार आहे कमळं आपली काही सक्सेस व्हायना ते तशी जायते ते, पण आले फुटून तर ठीक, नाहीतर आता तिकडे जे आपण खड्डा घालणार आहे त्याच्यामध्ये आपण हीच लावायचं ठरलंय माझं.
हीच लावायचं.
जी येतंय ते लावायचं, जी येत नाही त्याच्या मागं लागायचं नाही लय. जर कुठं मिळालं तर मग आणू कमळ. तर ही वॉटर लिली तर वॉटर लिली सुंदर दिसतंय, गुलाबी रंगाचं फुल किती सुंदर दिसतंय, आहे का नाही?
आज गेलं खाली पाण्यात ते. इकडं सोम्या आवाज द्यायला लागलाय आणि गट्टू लगेच चालला. नाही आता तिथं मवाळ गेलं उठून.
गेलं लय चावायचं रे, मला तर लय चावल्या रे माश्या,
लय चावायचं हिथनं सहज हिथनं चाललं ना ह्या झाडावरच लगेचच माशा चावायच्या.
लय चावल्या माश्या, म्हणलं खायला का पेरू संपलंच नाही का आता?
पेरू संपला आता, काय नाहीत राहिलं. किती दिवस चालायचं त्यांनी?
ए सोमी
3 महिने होतं की.
सोमी कुठं बांधायचं ह्यांना?
सौम्या बोलतोय का?
बांधायचं कुठं?
पलीकडे बांधू की तिकडे खायला?
हो, तिने ती सगळं खाऊन टाकलं. हिथं हिथं बांध तिला, हिथं हिथंच बांध, हिथं म्हणजे ना हिथलं सगळं कडचं खाऊन टाकलं.
खाल्लं ही ना. कुठं बांधायचं? बरं बरं.
त्याला मी पलीकडे बांधतो ना त्या गायला दुसरीकडे.
हा हा, मी आपल्या म्हाताऱ्या गाईला सोडती. पोट भरलं तुझं? तिला काय बोलता येते काय? पण आपण आलो की लगेचच उभा राहते ती. त्यांना सुद्धा कळतं की आपल्याला खायला दुसरीकडे बांधाय आले ती. ही चल.
बांधली का ग? गायींना पाणी पाजून बांधलंय. काय म्हणते आता? शेवग्याकडं होय. इळू फिळू घ्यावा लागेल एखादा.
बघू आधी शेंगा तर आहेत.
हाय त्या वर्गी काय दिसते ते की तिथनं परत माघारी यायचं त्याच्यापेक्षा आत.
पाईप असेल.
अगं पाईप, बरं चल.
दोन चार झाडं मागं ठेवलेली काढायला लागतील.
हां घ्या काढून. आता ह्याला रोटरावं लागणार आहे. रोटरून रान नांगरून घ्यायचं आहे आपलं.
चला वरण जाऊन येऊ आधी.
आणि आपण आता शेवग्याच्याकडे चाललोय. एक दोन शेंगा असल्या तर भाजीला काढायच्या ते आपल्याला. भाजी किती बी भाजीपाला असू द्या, बायांचं मन शांती होत नाही. काय करू भाजी विचारणारच लगे, काय करू भाजी.
होय व, काय करू भाजी?
काय अवघड आहे, लय अवघड आहे. हे आपला आंबा वरच्या बाजूने लागलाय, फक्त अलीकडच्या बाजूला तवर लागलेला नाही मोहर, तर पलीकडं लागलाय. आणि लहान लहान गाठी झाले ते तयार. हे अशा
हाय हाय
हाय त्या शेंगा.
हाय,
हां मग
पाईप घेते मी तिथला.
तुला म्हणून म्हणलं होतं पाईप नाही तर काहीतरी घे आधीच.
तिथं आहे की पाईप?
आता ह्यावेळेस शेंगा निघल्या की छाटणी करू ह्याच्या.
छाटले की मागच्या 2 वर्षापूर्वी छाटले.
2 वर्षापूर्वी छाटले मोहर. मधमाशा परागसिंचनाचं काम करते त्या बरं का. बारक्या आहे त्या मधमाशा फक्त. हिचं जुगाड बघा, शेंगा खाली आहे त्या आणि पाईप लांब लचक घेतला. मी म्हणतो ह्या शेंगा ज्या आहेत त्या दोन, ह्या अशा हाताने तोडायत नाही त्या, ह्या तोडू का नको?
अहो तेवढ्या दोनच झाल्या, थांबा पण जाताना तोडून न्यायचे त्या. ही काढू द्या आधी.
मग तुझ्याच हाताने तोड बाय, माझं काय म्हणणं नाही.
ओ का हो तसं?
हां ढकलावर. इकडं अलीकडं वाडा. हिसका द्यायचा असतो निबार. हां, खाली आली.
बघा.
घ्या घ्या, दोन चार असले तरी बस, भरपूर झालं.
तरी आता जुगाड तर केलंच पाहिजे.
भरपूर झालं आपल्याला. एक भाजी, एक दोन भाज्या होत्या त्याच्या.
ए, ही पण तोडा, थांबा.
ह्याला पाण्याची सोय करायला पाहिजे होती का?
ही तोडा तुमच्या हाताने. हा.
हे बर, दोन्ही बी तोडू ना.
हा, दोन्ही पण.
हां, सावकाश घ्या तोडून सगळं. अगं मग ती फाय का त्याची फुलं फिलं सगळी तोडायला लागली तू. ऐ, फुलं पडते ती तशी.
कमाल झेपना हाताने.
अगं झेपाना नाही, नीट जरा तोडावं. ती पाईपाचं जुगाड केलंय फुलं गळून म्हणून. जेवढं जमतंय तेवढं बघ. तिकडं अडचण लय आहे, अडचणीत जाऊ नको. हां, मोज शेंगा किती येते ती?
आता मोज जर का आपल्याला काय नाही त्या.
नाही पण एवढ्या सगळ्याची करणार भाजी?
14 त्या.
14. चला.
यंदा झाडाला शेंगा कमी येते पण आता वाढायला लागले त्या.
कमी आहे ते. त्याला पाणी पाहिजे होतं का? पाणी नाही त्याला, त्याच्यामुळे अडचण आली.
दोन भाज्या करायच्या एवढ्या.
दोन भाज्या करा, दोन. चला, हुडकल्या का पिशव्या?
मग तेच होत की.
खावा खावा खावा. असा झालाय का? चांगला आहे की अगं.
काय?
येताना काढून आणलाय ना आता?
चांगला आलाय हरभरा.
मग पाण्यात भिजवल्यावर त्याची आंब निघून जाते. फट उलते नाही तर. पण ह्या वर्षी होट उरलं नाही तर शिकुटी केली का नाही, होट उलते बघा. तसं होट उलत नाही तर. मी बी त्या दिवशी गेलो पण मला नाही जमलं.
ह्यांनी बी गाजरं खोडूनच काढली आणि मी ती पाल्यासकट घरी आणते का तर गुरासनी पाला होतोय.
हा नाही नाही, पाल्यासकटच काढावं लागते ती, नाहीतर तू तशी कशी काढणार तू गाजर?
तुम्ही पाला फक्त आणताय हो, गाजरं खाली ठेवताय.
नाही नाही, हा असं म्हण.
हा,
ह्या आंबेसने आलाय का तुला?
सगळ्यांना आलाय, सगळ्यांना आलाय.
बरं झालं.
आपल्या इथं तुरा का म्हणते ते हो खरं?
यंदा हाय तर भरपूर आंब्या.
मोहर म्हणते ती ना,
तौर तोर म्हणते ती, तौर मोहर म्हणते ती.
तवर. तवर म्हणतो आम्ही, तवर.
आंब्याला मोहर लागला असं म्हणायचं.
पण ती आपल्या भागात तवरच म्हणते ती पहिल्यापासून.
हा,
चांगला आलाय त्या बी आंब्याला.
तिकडच्याला बी चांगला आलाय, इकडच्याला बी आलाय.
तिकडं नाही का डाळाचा अजून हे झाला हुरडा?
व्हायला लागलाय आताशी, कुठं कुठं दिसतंय.
तिथं बी एखादा कावळा आहे, एखादा वाळायला लागला, एखादा हुरड्यात आहे.